ही अशा प्रकारे आज आपण दाल बाटी बनवणार आहोत. ही अशी बाटी, ही डाळ मस्त साजूक तुपाबरोबर इतकी सुंदर खमंग छान खुसखुशीत लागते. तर आज आपण ही रेसिपी करणार आहोत दाल बाटी. ह्यालाच विदर्भामध्ये बिट्ट्या सुद्धा म्हणतात, पण ते साध्या वरणाबरोबर तूप घालून मस्त कुस्करून खातात. वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत तोंडी लावायला, अशी वेगळी वेगळी सगळीकडची पद्धत आहे. तर ही दाल बाटी बनवली आज मी.
हाय फ्रेंड्स, आज आपण दाल बाटीची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे एक, आणि एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. आता हे आपण छान स्वच्छ 3-4 पाण्याने धुणार आणि कुकरला आपण लावणार आहोत. छान धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, थोडी थोडं मीठ घालणार आहोत. नंतर तडका देताना पण आपण मीठ वापरणार आहोत, त्यामुळे थोडं घालून घेऊया आणि किंचितसं तेल घालून घेऊया. आता हे आपण छान तीन शिट्ट्या करेपर्यंत चांगलं शिजून घेऊया. हे आपलं आपण छोटी वाटी जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, एक चमचा 1.5 चमचा धने, अख्खे धने आणि बडीशेप घेतली 1 चमचा. हे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर भरड करायची ह्याची. आपण बाटीसाठी पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ही मोठी वाटी आहे ना, एवढे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एका वाटीला थोडंसं कमी बारीक रवा घेतलेला आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. रवा घालून घेऊ आपण, हळद घालून घेऊ 1 चमचा. आपण जे बडीशेप, धने आणि जिऱ्याचं जे वाटण केलं होतं ते वाटण घालून घेऊया. 2 ते 3 चमचे. आणि ओवा आपण हातावरच क्रश करूया आणि त्याच्यात टाकूया. हे अर्धा चमचा घेतलाय मी ओवा, बघा असा छान वास येतो. आणि ह्यात आता आपण आपले टीस्पून 2 मोहन घालणार आहोत तेलाचं, घेणार आहोत 2 चमचे. आता हे चांगलं मिक्स करूया चवीनुसार.
हे छान मिक्स करून घेऊया आणि पाणी टाकून थोडं थोडं करून चांगलं मळून घ्यायचं. चपाती आपण करतो जसं पीठ मळतो त्याप्रमाणेच मळायचं, थोडंसं घट्ट मळायचं. छान आता गोळा मळून घेऊया आपण. आधी हे चांगलं मिक्स करून घेऊया सगळं आणि पाणी घालून घालून थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घेऊया. छान मळून घ्यायचं एकजीव पीठ मस्त. बघू शकता तुम्ही, थोडं तेलाचा हात लावायचा, असं मळून घ्यायचं पीठ. यामध्ये जिरे, ओवा, बडीशेप आणि धना आपण जो मिक्सरला बारीक करून पूड घातलेली आहे त्याच्यामुळे आपण जी बाटी करणार आहोत ना ती छान टेस्टी आणि मस्त वास येतो, खाताना छान लागते ती बाटी. 10 मिनटं असं झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. कुकर झालेला आहे आपला, डाळ शिजलेली, आता ती छान आपण हटून घेऊया. आपण तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स घातलेली आहे, कारण तुरीची डाळ ही पचायला जड आणि थोडी पित्त वाढतं त्यांनी, त्यामुळे मुगाची डाळ पचायला हलकी आहे आणि आपली जी डाळ आहे ना ती सुद्धा अशी छान दोन्ही मिक्स मिळून येते आणि छान होतं वरण टेस्टी. हटून घेऊया. पॅन ठेवलाय आता आपण फोडणीसाठी, तेल घालून घेऊया 2 पळ्या. तेल गरम झालं, आता आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली, जिरं घालून घेऊया. त्यात आपण ठेचलेला लसूण पाकळ्या घालूया, हिंग घालूया आणि कढीपत्ता घालूया. छान हलवून घेऊया. मी एक मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला होता बारीक चिरून, तो चांगला मऊ होईपर्यंत छान परतून घेऊया.
ह्यातच आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. एक टोमॅटो मोठा बारीक चिरून घेतलाय मी, तोही छान परतून घेऊया, कच्चेपणा टोमॅटोचा जाईपर्यंत. आपला टोमॅटो मऊ पडलेला आहे. आलं लसूण पेस्ट घालून घेऊया 1 चमचा आणि थोडीशी कोथिंबीर अशी फोडणीला घातली ना की स्वाद छान उतरतो. तेलातच अशी थोडीशी कोथिंबीर अशी परतून घेतली ना फोडणीमध्ये टेस्ट छान येते. आता कोरडे मसाले घालून घेऊया. हळद आपण वरण शिजताना घातली होती त्यामुळं थोडीच घालायची आहे. कांदा लसूण मसाला 1 चमचा, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, धना जिरा पावडर 1 चमचा. हा माझा छोटा चमचा आहे म्हणून मी 2 चमचे घातले. वरण करून घेतलं तर कुकरला डाळ शिजून घेतलेली ती आपण घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली, छान हलवून घेऊया आणि छान उकळी आली पाहिजे मस्त अशी रट रट करत छान उकळून घेऊया आपण डाळ. छान उकळी आलेली आहे आता मस्त डाळीला. आता आपण तडका करून घेऊया ह्याच्या तडका पॅनमध्ये आहोत 2 चमचे.
कडकडून मस्त त्याला हे आले पाहिजे, कडकडीत गरम झालं पाहिजे. ह्यात जिरं घालून घेऊया आपण थोडं आणि दोन लाल मिरच्या. गॅस बंद करू. आता काश्मीरी मिरची पावडर घालूया एक चमचा कलरसाठी आणि ह्याच्यात तडका घेऊया. आपली डाळ बाटीची डाळ तयार झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. हे पाणी आपण बाटी उकडण्यासाठी ठेवणार आहोत. हे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे छान उकळण्यासाठी ठेवूया आपण, गरम करून घेऊ. आणि त्यावर ही अशी जाळी ठेवूया, स्टीमर, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण त्या बाटी आहे ना चांगल्या उकडून घेणार आहोत. पीठ चांगलं मुरलेलं आहे. परत एकदा आपण मळून घेऊया आणि बाटी तयार करून घेऊया. गोळे करून घेऊया आपण एकाच आकाराचे. ते पीठ हे असंच ठेवलेलं आहे मळलेलं. आधी आपण ह्या करून घेऊया, लाटून घेऊया. आता आपण अशी कणिक लावून घ्यायची आणि पोळी जशी लाटतो आपण तशीच लाटायची, चपातीसारखं छान एकसारखं लाटून घ्यायची. लावून घ्यायचं पूर्ण पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं जशी आपण लाटली येते, आणि फोल्ड करायचं, असं फोल्ड करायचं. ह्याला पण थोडं तेल लावून घ्यायचं, तर ह्याला पदर सुटतात छान बाटीला. ही ट्रिक आहे ह्याची, पदर कसे सुटतात तर हे ह्यामुळं सुटतात.
असं झालं ना की असे उचलायची आणि चारी कोपरे असे मोडपायचे, असे असे मोडपले की त्याला असा गोळा तयार करून घ्यायचा आणि हे जे आहे ना हे पूर्ण मिटवायचं असं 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 छान हे करून त्याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा असा. ही अशी ह्याला विदर्भामध्ये खानदेशामध्ये ह्याला बिट्टी पण म्हणतात, पण आपण हे फोडणीचं वरण डाळ बाटीमध्ये फोडणीचं वरण केलेलं आहे. तिकडं साधंच वरण असतं, तुपाची धार मस्तपैकी त्यात कुस्करून खातात आणि वांग्याचं भरीत किंवा वांग्याची पातळ भाजी असं विदर्भामध्ये बिट्ट्या म्हणतात. आणि हे मी डाळ बाटी करते, ह्याला तिखट वरण असतं. हे बघा अशा पद्धतीने करायचं, पद्धत एकच. सगळ्या बाटी करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपण एकसारख्या सगळ्या बाट्या तयार करून घेतलेल्या आहे. आता स्टीमरमध्ये पाणी सुद्धा छान उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण स्टीम करून घेऊया. आता 10 मिनिटं आपण छान त्यांना स्टीम करून घेऊया. आता 10 मिनिटं झालेले, स्टीम झालेले आहेत. आता आपल्या बाटी आता आपण बाहेर काढून घेऊया. घेतलेल्या आहे स्टीमरमधून. थोड्याशा गार झाल्या की आता आपण त्या कट करून घेऊया. ठेवली, त्यात आपण बाटी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, ते छान गरम करून घेऊ. आपल्याला चार भाग करायचे आहेत. असे हे बघा, असे हे बघा कसे लेअर सुटतात. हे बघा तळल्यावर तर खूप छान होतात, क्रंची आणि मस्त होतात. हे असे आपण करून घेऊया आणि मग तळून घेऊया. हे आपलं आपण असं हे करून बघितलं, तेल गरम झालंय का. बाटीचा एक छोटा तुकडा तो असा पटकन वरती आला म्हणजे आपलं तेल गरम झालंय. आता आपण ह्या बाट्या ह्यात सोडून घेऊ मस्त तळण्यासाठी. आणि गॅस लो टू मीडियमच करायचा, कारण ते आपल्याला चांगलं खरपूस करून घ्यायच्यात. फास्ट नाही करायचा गॅस. सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घ्यायच्या ह्या. हे बघा, आणि आता काढून घेऊ. झाल्यात आता आपल्या तळून.
आपल्या बाटी रेडी. अशाच आता आपण दुसऱ्याही करून घेऊया तळून. हे अशा प्रकारे आपल्या दाल बाटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली ही बाटी. त्याला किती छान लेअर सुटलेत बघा तुम्ही. आणि हे इतकं छान क्रंची लागतं आणि टेस्ट पण इतकी सुंदर. का तर आपण हे जे कणिक मळली नाही त्यामध्ये आपण बडीशेप, जिरे, धने शिवाय ओवा घातलाय ना, त्यामुळे ह्या पिठाला छान टेस्ट येते आणि ह्या छान क्रंची आणि इतकी सुंदर ही लागती. आणि ही अशी मस्त ह्या डाळीबरोबर कुस्करून छान साजूक तूप घालून कुस्करून मस्त खायची, इतकी छान टेस्टी लागती. तुम्हाला आवडली का बघा. आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. ही माझी दाल बाटी तयार झालेली आहे. Sangita's Kitchen Vibesला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.